बोला गोदावरी माता की जय. नाशिक मधलं सगळ्यात महत्वाचं मंदिर काळाराम मंदिर आहे. हे मंदिर 1772 साली मंदिर बांधलं. 1772 साली जे इथले पेशवे ते रंगराव ओडेकर त्यांच्या काळामध्ये मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. या साली बांधलं त्या टायमाला सिमेंट नव्हतं. त्या टायमाला काळी माती, दुधाची मलाई आणि काळा गूळ आणि चुना, पानावरचा चुना, हे चार पदार्थ मिक्स करून फेविकॉल सारखं दगडावर दगड मंदिर चिटकवलंय. मध्ये जेव्हा आपण मध्ये प्रवेश करतो सगळ्यात पहिले हनुमान मंडप लागतो. बघाय, जेव्हा दरवाजा उघडला जातो तो सूर्याचं पहिलं किरण रामाच्या पायावर पडतं. रामनवमीचा एकच दिवस. असे महाराष्ट्रात दोन मंदिर आहे, कोल्हापूरला महालक्ष्मी आणि सगळ्यात महत्वाचं आहे काळाराम मंदिर आहे. आज बी रामनवमीच्या दिवशी सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी सूर्याचं पहिले किरण रामाच्या चरणावर पडतं, तो किरण उत्सव मनवला जातो आज बी रामनवमीमध्ये. हे माहिती मध्ये गेल्यावर आपण हनुमान मंदिर लागतं, सभा मंडप, ते 40 खांबात मारुतीचं मंदिर बनवलंय. आपण डेली हनुमान चालीसा वाचतो मंगळवारी तर तो शनिवारी, म्हणून 40 खांबामध्ये मारुतीचं उभं मंदिर आहे. तर मंदिरात आपण जे मंत्रतंत्र करून हे मंदिराची निर्मिती केली आहे. नंतर सरळ आपण मंडपाच्या पुढे गेला की 14 पायऱ्या आहे. रामाने 14 वर्ष वनवास केल्यामुळे 14 पायऱ्या ठेवलेल्या आहे मंदिरामध्ये. वरती 2.5 किलो सोन्याचा कळस आहे. त्या टायमाला 2.5 रुपये तोळं होतं. हिंदू त्या टायमाला अहिल्या ज्या होती पेशवे ओडेकरांची पत्नी, त्या टायमाला तिच्याकडे सगळं काही होतं, त्यांना सगळं काही होतं, पण त्यांना संतान नव्हती. ते मंदिर त्यांनी त्यांच्या उमरी बांधलं आणि 2.5 किलो सोन्याचा कळस, नाकातली नथ होती, एक मिनिट, नाकातली नथ होती ती विकून 2.5 किलो सोन्याचा कळस वर चढवलेला. आज बी तो तुम्हाला सवित आहे आज वरती 2.5 किलो सोन्याचा कळस त्या टायमातला म्हणून. आणि आजूबाजूला हे 84 ओव्हर आहे. आपला जर मनुष्याचा जन्म, मानवी जन्म 84 लक्ष फेऱ्याबरोबर एकदाच होतो, म्हणून आजूबाजूला 84 ओव्हर आहे. आज बी तुम्हाला बघायला मिळतं 84 ओव्हर आहे. जेव्हा कुंभमेळा येतो दर 12 वर्षाने साधू संतांना ओव्हऱ्यांमध्ये जागा दिली जाते राहण्याची. जे नाथपंथी साधू आज पण इथं दर कुंभमेळ्यामध्ये इथं एक महिना वास्तव्याला येतात. आता येणारा कुंभमेळा 2027ला तेव्हा हे वास्तव्याला साधू संत येणार आहे. तर नाशिकमध्ये जे कुंभमेळ्यामध्ये जे साधू संत येतात या ठिकाणी दर्शन करून मग पुढे त्यांची इथे शाही मिरवणूक निघावली जाते. आज पण ही शाही मिरवणूक मार्ग आहे, ही गल्ली, हीच गल्ली ही शाही मार्ग आहे. तर हे पहिले रामाचं कळसाचं दर्शन घेऊन खाली उतरता येईल या ठिकाणी. म्हणून हे मंदिर बांधलं आहे हे 1772, आजही बी 250 वर्ष मंदिराला झाले. आज बी तेव्हा तुम्हाला आहे तसं मंदिर हे बघायला मिळत आहे. मधल्या चारही मूर्त्या कुठल्या बनवल्या कोणी कलाकारांनी, या पाण्यामध्ये साधू संतांना मूर्त्या सापडलेल्या आहे म्हणून इथं स्थापना केल्या. पहिलं मंदिर लाकडी होतं, छोटं मंदिर होतं. नंतर हे ओढे वगैरे बंधूंनी हे मंदिर बनवलेलं आहे पूर्ण मंदिर. या चारही मूर्त्या आहे स्वयंभू आहे. काळाराम काळा मारुतीच्या मूर्त्या या कोणी बनवल्या नाही, या पाण्यामध्ये सापडलेल्या स्वयंभू मूर्त्या आहे. पण आज बी आपण रामनवमीच्या दिवशी उत्सव मनवला जातो तर संपूर्ण भारतातून 3 ते 4 लाख पब्लिक इथं दर्शनाला आज बी येतात. रोज असंख्य लाखो पब्लिक इथं दर्शन करून जाते, पण कुंभमेळ्यामध्ये करोडो पब्लिक आज इथं येऊन जाते या ठिकाणी मध्ये. तर आजूबाजूचा हे बाहेर सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर बाबा आंबेडकरांना इथं सत्याग्रह केला का, कारण पूर्वीच्या जमान्यामध्ये ब्राह्मणांचं राज्य होतं, तर छूत अछूतांचा भाव होता, तर दलितांना मंदिरात प्रवेश नव्हता. त्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 मार्च 1930ला इथं 5 वर्ष सत्याग्रह केला. संपूर्ण इथले काही जवळचे संघटक मिळून सगळ्यांना मिळून एकत्र करून इथं सत्याग्रह केला. त्याच्यानंतर या दलितांना मार्ग मोकळा केला. आज बी 2 मार्चला दरवर्षी लाखो दलित लोक इथं आज बी दर्शनाला येतात. त्याचा स्टॅच्यू बनवला आहे बघा समोर, आणि त्याची म्हणजे स्टॅच्यू मूर्ती बनवलेली आहे, त्याची मूर्ती म्हणून समोर आपल्याला. तर हे मंदिर बघा वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि माऊली माऊली माऊली
काळाराम सत्याग्रह मंदिर हेच मंदिर.
हे सत्याग्रह केले, हे सत्याग्रह मंदिर हेच काळारामाचे जे सत्याग्रह मानलं जातं मंदिर, ते हेच मंदिर आहे सत्याग्रह मंदिर. जे आंबेडकर साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी, आंबेडकरांनी जो सत्याग्रह केला हेच मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर आज बी तुमच्या समोर आहे. आणि हाच मार्ग इथेच सत्याग्रह केला, हा चौक आहे, इथेच बाहेर केला मंदिराच्या बाहेर, नंतर प्रवेश केला मध्ये त्यांनी. हे सत्याग्रह मंदिर आहे. तो 40 खांबामधले मध्ये एकच असा एक खांब आहे की त्या खांबापाशी बसलं की मारुतीचा पूर्ण उभा चेहरा दिसतो. बाकी 29 खांब आहे त्याचा मारुतीचा चेहरा काही दिसत नाही. हे एक वैशिष्ट्य मंदिराचं सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळ्यात हा शिलालेख आहे, त्या टायमाला सत्याग्रह बाबासाहेबांनी केला म्हणून त्याचा शिलालेख आज तिथं स्थापन केलेला आहे. आणि जर रामनवमीच्या दिवशी आहे, ज्या एक कामदा एकादशीच्या दिवशी असते त्या टायमाला रामाचा रथ पूर्ण नाशिकमध्ये फिरवला जातो. संपूर्ण नाशिकमध्ये पूर्ण मेन रोड रविवार कारंजा पूर्ण नाशिकमध्ये फिरवला जातो. तो बाजूला बघा रामाचा रथ आहे. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं जे हनुमान मंडप आहे, इथं 12 महिने इथं संकीर्तन कीर्तन चालतं. इथं रात्री रोज नारदीय कीर्तन संध्याकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत रोज कीर्तन असतं संध्याकाळच्या टायमाला. हे 12 महिने अखंड सेवा चालू आहे या ठिकाणी. आज मी राम मंदिर कीर्तनाची सेवा, मोठमोठे संत महंत इथं येऊन गेलेले आजपर्यंत. आणि आज कीर्तनाला सुद्धा सातारकर बाबा हमा सातारकर साहेबांसारखे मोठमोठे कीर्तनकार इथे या पंचवटीमध्ये कीर्तन करून गेले. काळारामाचं महत्व आहे. आज बी इथं आज असंख्य साधू संत मोठमोठे इथे येऊन जातात कीर्तनाला, इथं आंघोळ केले जातात. इथल्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे.